अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींचरणी महाराजांचरणी मनापासून प्रार्थना करते. कधीकधी मनुष्याला चांगले कर्म करूनही खूप दुःख, त्रास, संकटे सहन करावे लागतात. म्हणून आपण परमेश्वराला दोष दे द्यायचा नाही. उलट आपण परमेश्वराचा व गुरुच्या सहवासात असल्यामुळे आपल्याला होणाऱ्या त्रासाची, दुःखाची तीव्रता आपल्याला खूप कमी प्रमाणात जाणवत असते. पूर्वजन्मात आपल्या हातून झालेल्या चुकीच्या कर्माची फळे आपल्याला या जन्मात भोगावी लागतात. त्या चुकीच्या कर्माचे रूपांतर प्रारब्धात होत असते. प्रारब्धावर मात करण्याचे काम फक्त सद्गुरूच, स्वामी माऊलीच करू शकतात किंवा त्याची तीव्रता कमी करू शकतात. आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्यासारखे ईश्वररूपी गुरु मिळणे म्हणजे कित्येक जन्माची पुण्याई. जीवनात सुख दुःख हे दिवस रात्रीप्रमाणे असते, ते अगदी देवालाही चुकले नाहीत. तर आपण मनुष्य आहोत. परमेश्वरावर निसंकोच विश्वास ठेवा, तो आपल्याला नेहमी चांगलेच देणार जे तुम्हाला योग्य असते. परमेश्वरी शक्तीवर कधीही तुम्ही शंका घेऊ नका. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजेच या विश्वाचे ब्रह्मांड नायक. ते कधी कोणाच्या आयुष्याचा धडा बदलून टाकतील याचा आपण विचार देखील करू शकत नाही. स्वामींसमोर फक्त उभे राहून त्यांना सांगा, माझ्या हातून तुमची आजन्म निरपेक्ष निस्वार्थ सेवा घडो हीच प्रार्थना करा. स्वामी भक्तांनो, हा विश्वास तुम्हाला तुमच्या स्वामींवरती असेल, तुमच्या देवावरती, परमेश्वरावरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप देखील करा. आयुष्यात इतरांच्या यशावर तुम्ही जळू नका, इतरांसारखं बनण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येकजण आपापल्या परीने आपला प्रवास पूर्ण करत असतो. यशाचे निकष प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. आपल्या यशाचे निकष निश्चित करा, ते साध्य करण्याचे ध्येय ठेवा आणि ते पूर्ण करा. आपल्या नजरेत आपण यशस्वी आहोत का या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही प्रयत्न करा, स्वामी महाराजांची साथ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे, श्री रामदास स्वामींच्या पत्नींची कथा, जे अर्ध लग्न सोडून पळून आलेले श्री रामदास स्वामी. रामदासांची पत्नी समर्थ रामदासांना आठवताना त्यांच्याशी संबंधित अजून एका व्यक्तीला आठवणं ही क्रम प्राप्त ठरते. ती व्यक्ती म्हणजे त्यांची पत्नी. होय, मी समर्थांनी ज्या मुलीला लग्न मंडपात अर्धवट सोडलं होतं त्या मुलीला त्यांच्या पत्नीच म्हणेन मी.
आज तिला आठवणं हे संयुक्तिक ठरेल, कारण त्या स्त्रीने समर्थांची आठवण आपल्या हृदयात शेवटपर्यंत जागृत ठेवली. त्या मुलीची बरीच लोक कीव करतात. काही लोक तर समर्थांना हे शोभलं नाही असाही समर्थांना उपदेश करतात. आपल्या भारतीय लोकात स्वतःपेक्षा इतरांच्या घरातच काय चाललंय याची जास्त चिंता असते. एकाने आचार्य अत्रेंना हाच प्रश्न विचारला होता, त्या मुलीचं पुढे काय झालं? हो, समर्थांनी लंग लग्न मंडपात सोडलेल्या तेव्हा आचार्य अत्रेंनी मार्मिकपणे उत्तर दिलं, मला माहीत नाही, कारण मी त्यावेळी त्या लग्नाला हजर नव्हतो. पण पुढे जाऊन त्या मुलीचं काय झालं याचा शोध घेणे खूपच कमी लोक करतात. इतिहासाने काही व्यक्तींवर खूप अन्याय केला आहे, त्यातीलच रामदास स्वामींच्या पत्नी या एक होत्या. आज त्यांना आठवणं यामुळेच क्रम प्राप्त ठरते. रामदास स्वामी निघून गेल्यावर मुलीचे वडील मुलीला म्हणाले, बाळा घरी चल. तर ती मुलगी बाणेदारपणे म्हणाली, बाबा तुम्ही कन्यादान केले आहे, आता मी त्या घरात येणार नाही. गंगाधर पंत समर्थांचे वडील बंधू मुलीला म्हणाले, मुली तू आपल्या घरी चल, मुलीप्रमाणे तुला सांभाळेल. त्यावेळी ती मुलगी म्हणाली, बाबा पाणीग्रहण झालेले नाही, मी तुमच्याकडे येऊ शकत नाही. मग त्या मुलीने काय केले? ती चालत राहिली, गावे मागे पडली, नगर मागे पडली आणि तिला एक जंगल लागले. तिथे तिला झुडुपात एक मंदिर दिसलं. त्या मंदिरातच राहण्याचा तिनं निश्चय केला. तिने आजूबाजूची झुडपं साफ केली, एक अंगण त्या मंदिराभोवती बनवलं आणि ती तिथेच राहू लागली. त्या अंगणात मुले खेळायला येत, त्यांच्यावर तिने संस्कार करायला सुरुवात केली. त्यांना तलवारबाजीचे, भालाफेकीचे, दांडपट्ट्याचे शिक्षण दिले आणि ती फौजच्या फौज शिवाजी महाराजांच्या सैन्याकडे पाठवू लागली. सैन्यात भरती होण्यासाठी आणि शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनापतीलाही प्रश्न पडला की आपली ही फौज इतकी निष्णात नाही, या लायकीची नाही, कोण पाठवतंय ही फौज? त्याने ही गोष्ट महाराजांच्या कानी घातली आणि महाराजांना चिंता वाटली. त्यांना वाटलं गनिम तर करत नसावा अन काही आपल्या फौजेची गुपिते हस्तगत करण्यासाठी. त्यांनी आपल्या हेर खात्याचा शोध घ्यायला सांगितलं. हेर खात्याने बातमी आणली की इथून खूप लांब राहणारी एक बाई हे काम करत आहे. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज मग वेश पालटून त्या माऊलीला भेटण्यास गेले. त्या माऊलीने छत्रपती शिवाजी महाराजांना सतरंजी बसायला दिली, गुळ पाणी दिलं. तेव्हा तशी रीत होती. आजकालसारखे लोक कुणी आलं की तोंड वेडेवाकडे करत नसत.
छत्रपती शिवाजी महाराजांनी मुद्दामच तिची परीक्षा घ्यायला महाराज आले होते. शिवाजी महाराजांना नाव ठेवण्यास सुरुवात केली. काय तुमचा तो राजा, काय करता त्या त्या वेळे हे सगळं, असं खूप भलते सलते महाराज बोलू लागले स्वतः विरुद्धच. ऐकलं मात्र आणि त्या माऊलीने एकदम तलवार काढली आणि शिवाजी महाराजांच्या गळ्यावर टेकवली. खबरदार अशी ती गरजली. छत्रपती शिवाजी महाराज आमचे राजे आहेत, त्यांच्याबद्दल काही भलतं सलतं बोललात तर महाराजांना महाराजांनी ओळखलं काय पाणी आहे ते, आणि ते निघून गेले. दुसऱ्या दिवशी शिवाजी महाराज पूर्ण इतमामात त्या स्त्रीला भेटायला भेटायला आले. आपला जिरेटोप काढून त्यांनी त्या माऊलीच्या पायावर ठेवला. म्हणजे काय माहिती का, तुम्ही गादीवर बसा, मी तुमचा प्रतिनिधी म्हणून राज्य चालवतोय, असेच जणू शिवरायांना सांगायचं होतं. पण त्या माऊलीने तो जिरेटोप परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावर ठेवला आणि ती म्हणाली, हा तुम्हालाच शोभतो महाराज. समर्थांचे दर्शन तिला त्यानंतर फक्त एकदाच आणि तेही फक्त पाचच मिनिट झाले. तिला खबर लागली की समर्थ कृष्णेच्या काठी येत आहेत. ती बघायला गेली त्यांना. समर्थ कृष्णा नदीच्या एका काठावर चालत गेले आणि ती त्यांना समांतर अशा दुसऱ्या काठावरून चालत गेली. एवढ्या लांबून फक्त पाच मिनिटे तिने समर्थांचा चेहरा बघितला. काय पतिव्रत्य होतं तिचं. म्हणतो ना, इतिहासाने काही लोकांवर खूप अन्याय केले, त्यातीलच ही एक. आजकालच्या युगात जेव्हा मुलींच्या खूप अपेक्षा वाढल्या आहेत आपल्या जोडीदाराबद्दल, मुंबईला तर चाळीत राहणाऱ्या मुलींची लग्नच होत नाहीत, कारण मुलींना फ्लॅट हवा असतो. कशाला फ्लॅट हवा असतो कुणास ठाऊक, जीवनात फ्लॅट व्हायला. मुंबईत कोर्टात रोज शंभर विवाह रजिस्टर होतात, पण त्याच वेळी पन्नास अर्जही घटस्फोटासाठी आलेले असतात. म्हणजे तुमचे कुटुंब व्यवस्था आपल्या पलीकडेही पन्नास टक्के तुटत आहे. अशा वेळी असे आदर्श समाजात प्रस्तुत करणे उचित ठरेल. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ.